जनावराचा मेन प्रॉफिट आहे शेणखत. आम्ही दूध म्हणतोय. हमी भाव ऊसा इतका दुसरा ऊसाला आणि दुधाला जो भाव आहे हा जगातल्या दुसऱ्या कुठल्याही पिकाला नाही आहे.
दर्शक हो नमस्कार, मी सरदार जाधव. सध्या आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रगतशील शेतकरी आणि दुग्ध व्यवसाय जे करत आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांनी काय वेगळे प्रयोग केलेत, कशा पद्धतीने ते शेती करत आहेत, त्यांचा जो आदर्श शेतीची जी पद्धती आहे ती लोकांसमोर मांडण्यासाठी आम्ही त्यांच्या गावोगावी फिरतोय. सध्या आम्ही राधानगरी तालुक्यातल्या तिटवे गावाकडे आलो आणि जे एक प्रगतशील शेतकरी ज्यांच्या आमच्या लिस्टमध्ये नाव होतं त्यांना शोधत शोधता आम्हाला कळालं की ते शेतामध्ये काम करतायत. सध्या आम्ही आहे त्या अवस्थेमध्ये त्यांना बोलण्याची विनंती केली आणि ते सध्या आम्ही त्यांच्या शेतामध्ये बसलोय. सागर किल्लेदार साहेब आज आपल्यासोबत आहेत. पहिल्यांदा तुमचं स्वागत, नमस्कार.
नमस्ते.
एक मुद्दा मी सांगेन की बोलता बोलता त्यांच्याकडून कळलेली गोष्ट, 1983 साली BAची डिग्री त्यांनी घेतली आणि त्यानंतर ते शेतीकडे वळलेत आणि शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. त्यांचा दुग्ध व्यवसाय सुद्धा इतका मोठा आहे की त्याच्याबद्दलही या चर्चेमध्ये पुढे पुढे जाऊन आपण एक भाग घेणार आहोत. ते सध्या ट्रेनिंग सेंटरही चालवतात, वेगवेगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. शेती उत्पादनामध्ये एक वेगळा आदर्श त्यांनी घालून दिलेलाच आहे, ऊसाचा असेल किंवा वेगवेगळ्या पिकांचा, तोही आपण आता आज जाणून घेणार आहोत. हा शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा एपिसोड असणार आहे, यासाठी की खूप वेळाला लोक असे म्हणतात की शेतीमध्ये काय ठेवलंय, चला शहराकडे जाऊया किंवा शेतीमध्ये आता काय राम राहिला नाही. तर यामध्ये त्यांनी एक वेगळा मुद्दा, एक आदर्श घालून दिला की बाबा शेतीमध्ये IT सेक्टरमध्ये जेवढं उत्पादन कमवू शकतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त या शेतीमधून आपण उत्पादन घेऊ शकतो आपल्या घरी राहून, आणि तेही आपलं कष्टाच्या घामानं इतकं चांगलं आपण काहीतरी करू शकतो. पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आणि मी पहिल्यांदा आपण तुमच्याच आता शेतात बसलोय. ऊसाच्या उत्पादनाबद्दल तुम्ही मगाशी आम्हाला सांगत होतात की इतकं चांगलं मी हे उत्पादन घेऊ शकलो. शेतीमध्ये ऊसही आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्राकडे ऊस चांगला येत नाही म्हणे किंवा एकरी उत्पादन कमी पडतंय, तर तुम्ही त्याच्यावरती कशी मात केलीत आणि हायेस्ट उत्पादन आजपर्यंत तुम्ही किती घेतलं?
तर शेती व्यवसाय म्हणून जर केला तर निश्चितच फायदेशीर आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदा शेती म्हणजे काय समजून घेतलं पाहिजे, शेतीची माहिती घेतली पाहिजे. आज शासकीय दरबारी ऊसाविषयी माहिती केंद्र, ऊस संशोधन, ऊस गुळ संशोधन केंद्र, ॲग्रिकल्चर कॉलेज, बावडा शेतीशाळा किंवा NERP कोल्हापूरमध्ये 4 ठिकाणी ऊसाच्या लागणीपासून ते ऊसाच्या तोडीपर्यंत मार्गदर्शन करणारी शासकीय यंत्रणा आहे.
मार्गदर्शन करणारी संस्था आहे.
आपण तिथंपर्यंत जात नाही आहे किंवा त्यांना जर बोलवलं तर तुमच्या घरापर्यंत, शेतापर्यंत येऊन तुम्हाला मार्गदर्शन मिळतंय त्यांचं.
बरोबर.
पण शेतकरी काय म्हणतोय की मला वेळच नाही आहे.
तर माहिती घेणं हे एक कामच आहे.
हं.
हे जग माहिती आणि तंत्रज्ञानाचं आहे.
हं, हं.
तुम्हाला शेती करायची असेल तर शेती म्हणजे नेमकं काय, शेतीत काय करावं लागतं ह्याची माहितीच घ्यावी लागणार.
हं.
कारण आपण जन्मताच काही शिकून आलेलो नाही आहे.
बरोबर.
आपण मुलांना शाळेत पाठवतो शिकायसाठी, पण किती शेतकरी शेतीचं ज्ञान शिकायला गेलेत?
हं.
जो ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे तो शेतात यायला तयार नाही आहे.
हं.
जे शेतात आहेत ते न शिकणारे शेतात आहेत, त्यामुळे शेतीची दुरावस्था झालेली आहे. पहिली जमिनीची सुपीकता, 40% पीक जमिनीच्या सुपीकतेवर येणार आहे, 40% हवामानावर अवलंबून आहे आणि 20% तुमचं कर्तृत्व अवलंबून आहे.
हं. हं.
मग ह्या 20% समजा तुम्हाला ऊस काढायचा, कॅश क्राफ्ट आहे, हमी भाव ऊसा इतका दुसरा ऊसाला आणि दुधाला जो भाव आहे हा जगातल्या दुसऱ्या कुठल्याही पिकाला नाही आहे.
हं.
तुम्ही ऊस 40 टन काढला, 1,20,000 मिळणार आहेत.
हं.
आता आमच्या कारखान्याची सरासरी 28 टन आहे.
हं.
मग शेतकऱ्यांना हां बिद्री कारखान्याची, मग जर शेतकऱ्यांना आम्ही आता टॉप हायेस्टचा 3400 रुपये दर दिलाय, तर ॲव्हरेज उत्पन्न कमी असलं तर पैसे कसे मिळणार?
तुमचा कारखाना कुठला? बिद्री कारखाना. हं. हं. हं.
मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आपण सरासरी 60 टन का काढू नये? भले राहू दे 80 टन 100 टन राहू दे.
हं.
आमच्याकडे पडणारा पाऊस, जमिनीची सुपीकता कमी आहे किंवा सेंद्रिय कार्बन आमच्या जमिनीत कमी आहे, प्रचंड पडणाऱ्या पावसामुळं आमच्या जमिनीचे सगळे न्यूट्रियन्स लीच होऊन म्हणजे धुवून जातात, वाहून जातात.
वाहून जातात. हं.
मग ही सगळी परिस्थिती पहिल्यांदा जर मी जाणून घेतली
हं.
आणि ठरवलं काय नाही, मी पहिल्यांदा शहरात शिकलो आणि शहर सोडून इकडं आलो नाही, शहरं बकाल झालेली आहेत.
बखाल म्हणजे?
बकाल म्हणजे शहरातलं पोल्युशन एक 2 नंबर, तिथं आता खाणं पिणं चांगलं राहिलं नाहीये, मिळत नाही किती जरी पैसे असले तर.
हां, हां. त्या ह्यानं. हं. हां. बरोबर.
भाज्या सगळ्या ह्या पेस्टिसाईड मारलेल्या भाज्या, सगळं हे डुप्लिकेट सगळं.
हां.
आणि आज रोजी शहरात राहणं महाग झालंय.
हां.
सामान्य माणसाला शहर परवडत नाहीयेत.
बरोबर आहे.
ज्याच्याकडे लाख रुपयाच्या वर पगार आहे तो शहरात राहून जगू शकतोय.
हं.
लाख रुपयाच्या आतला माणूस आपण शहरात जगू शकत नाहीये. पण खेड्यात तुम्हाला खर्चच नाहीये.
हं.
तुम्ही शेतकरी म्हटलं ना, तुम्हाला जीवन जगायला लागणारं सगळं तुमच्या शेतातनं मिळतंय, खर्चच कमी येतोय ना.
हं.
आणि एक लक्षात घ्या, तुम्ही शेतकरी म्हणून शेती करायचं ठरवलं ना तर आनंदानं करा.
हं.
तिथं दुःखी होऊ नका, मला पाणी पाजायला लागतंय, मला पैसेच मिळत नाही आहेत.
हं, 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 हं,
पैसे म्हणजे जीवन नाही आहे.
हं.
जीवन जगायला पैसे लागतात, पण जीवन पैसे म्हणजे सगळे नाही आहे.
हं. हं, हं, हं.
तुमच्याकडे पैसे आहे म्हणजे तुम्ही आनंदी होऊ शकता असं बिलकुल नाही आहे.
बरोबर ना. हं.
हां, मग आता काय आहे, मी पहिल्यांदा 95 साली पहिलं सुरुवात केली ती म्हणजे माझ्या जमिनीची सुपीकता वाढली पाहिजे.
त्यासाठी काम सुरू केलं.
त्यासाठी मी काम सुरू केलं आणि त्यासाठी मी दुधाचा व्यवसाय सुरू केला, जनावरं पाळली.
बरं, म्हणजे
शेणखताशिवाय जमिनीची परत सुधारणारच नाही आहे.
बरं, म्हणजे ह्या मुद्द्यासाठी तुम्ही दुग्ध व्यवसाय.
दूध व्यवसायाकडे वळालो.
हां, हां.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, जनावराचा मेन प्रॉफिट आहे शेणखत. आम्ही दूध म्हणतोय,
मेन प्रॉफिट शेणखत आहे.
शेणखत आहे. शेणखत आम्ही आता आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, फुकट मिळणारा प्रोडक्ट म्हणजे शेणखत.
हां.
अरे ते शेणखताचमुळं जमीन सुधारणार आहे ना, सुपीकता वाढणार आहे.
त्याची सुपीकता वाढणार आहे. जे
तुम्ही रासायनिक खत घालता ही पिकासाठी घालता, शेणखत घालायचं आहे ते जमिनीसाठी घालायचं आहे.
हां. हां. मग असे जे तुम्ही टक्केवारी सांगितली की 40% सुपीकता, 40% हवामान आणि 20% आपले स्ट्रॅटेजी करतो तो, त्याच्यात 40% सुद्धा आपण हे वापरून वाढवू शकतो सुपीकता.
हा, होय होय, सुपीक जमीन समजा काळ्या जमिनीत जे पीक येतंय ते माळरानात येत नाही ना.
हां. हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
म्हणजे ती आता हायवेच्या पलीकडं जो ऊस येतोय तो आमच्याकडे येत नाही. ते का आमच्यापेक्षा काय खूप कष्ट करत नाहीत.
हं.
ज्या शेतकऱ्याकडे भारी जमीन आहे त्याचे कष्ट कमी, ज्या शेतकऱ्याकडं कमी प्रतीची जमीन आहे त्याला खूप कष्ट करावं लागतंय.
हं. हं.
तर
95 साली तुम्ही सुपीकतेचं पहिल्यांदा काम सुरू केलं.
मला कळालं, डॉक्टर अरुण मराठे, मी ॲग्रिकल्चर कॉलेजवर जायचा.
हां.
पहिल्यांदा मला मराठे सरांनी शिकवलं मला जमीन म्हणजे काय ते.
हं.
मला काही कळत नव्हतं, मी BA graduate होतो. तर सरांनी मला, सर माझ्याबरोबर दुपारी 1 वाजल्यापासून म्हणजे 10 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत, त्यांची सुट्टी व्हायची 12ला, ते जेवायला जायचे 1 वाजता, मी थांबलेला असायचं, ती जेवून आली की परत आणि आम्ही बसायचं.
हं. हं. हं.
ते म्हणले, ही मी गाढवं तयार करण्यापेक्षा तुझ्यासारखा एक माणूस तयार केला, कित्येक लोकांना तू सांगशील.
हं.
त्यानंतर GP Patil sir, मी 98ला 32 एकरावर ऊस केलेला
हं.
आणि साधारण मे महिन्यात मी JP Patil सरांना, महादेवराव चौगुलेंना घेऊन आलो.
हं.
बघा माझा ऊस, पट्टा पद्धत होती, 33 एकरात पट्टा पद्धत होती.
हं. हं.
भारतात कोणी एवढा पट्टा केला नसेल.
त्यावेळी 1998 साली.
98 साली 3.5 3.5 फुटाच्या 2 सऱ्या ऊस लावलेल्या आणि 3.5 3.5 फुटाच्या 2 सऱ्यामध्ये आंतरपिकं घेतलेली.
हं.
प्रामुख्यानं जनावराला लागणारं लसूण गवत, ज्याच्यामध्ये 18% प्रथिन असतात.
हं.
मग ते आले, त्यांनी बघितलं, म्हणले खूप छान आहे म्हणले.
हं.
त्यावेळेला सुरेश देसाई बेडकाळचे आंध्रची एक टीम आलेली शूटिंग घ्यायला, ते घेऊन माझ्याकडे आलेले. शासनाचा कृषी विभाग सगळी टीम घेऊन कायम माझ्याकडे असायचा 98 सालापासून.
हं.
त्यावेळेला सगळे आम्ही जॉईंट फॅमिली होतो.
हं.
48 ते 48 एकरात वेगवेगळे प्रयोग असायचे.
हं.
हे आजोबांच्या पासून आमच्या डोक्यातलं एक <coughs> वेडच असायचं.
पट्टा पद्धतीत त्यावेळी चांगलं उत्पादन मिळालं.
पट्टा पद्धतीत खूप <coughs> तर त्यावेळेला ज्यावेळेला ऊस तुटला, काळ्या जमिनीत 62 टन आलं, 58 टन आलं, 42 टन आलं, हलक्या जमिनीत 38 टन आलं.
हं. हं. हं.
मी नाराज झालो.
हं.
मी ऊसगोळ केंद्रात जाऊन JP सरांना म्हटलं, सर म्हणलं नाही ॲव्हरेज मिळालं नाही, म्हणून माझं काय चुकतंय?
हं.
त्यांना काय बोलता आलं नाही. म्हटलं मी बघूया म्हणले.
हं.
त्यानंतर त्यांच्या वाचनात एक आलं लेनिनग्राडच्या शेतकऱ्याचं. लेनिनग्राडमध्ये आजूबाजूच्या 100 किलोमीटरमध्ये कोणाची पीकच चांगली यायची नाही आणि एकाच शेतकऱ्याचं पीक चांगलं आलं म्हणून सगळे तिथं गेले. त्यानं जमीन 4 फूट मातीनं भरून घेतलेली, बाहेरनं माती आणलेली आणि जमिनीची सुपीकता वाढवलेली, मग त्याचं पीक आलेलं.
हं.
मग मला JP Patil म्हणले, सागर म्हणले तुमच्या जमिनीचा pH check करायला पाहिजे, मायक्रोन्युट्रिएंट चेक करायला पाहिजे, सॉईल अनालिसिस करायला. ठीक आहे म्हटलं करूया.
हं.
मग जमिनीमध्ये कमतरता, आमच्याकडे पडणाऱ्या पावसामुळं फॉस्फरसचं प्रमाण कमी आहे, बाकी सगळेच घटक कमी आहेत, धुवून जातात.
न्यूट्रिएंट्स धुवून जातात त्यामुळे.
मग आमचा तिथनं प्रयोग सुरू झाला. काय नाही म्हणलं, मग हे वाढणार कशानं? तर ताग जशा धायच्यासारखी पिकं गाडायला पाहिजेत. 2 नंबर म्हणले आपल्याला एक भौतिक सुपीकता, रासायनिक सुपीकता आणि एक जैविक सुपीकता, या जमिनीच्या 3 सुपीकता असतील तर पिकं येणार.
बरं.
मग आमचं काम चालू झालं.
हं.
रासायनिक सुपीकता, रासायनिक खतं टाकायला पाहिजेत. 2% पीक येणार ते रासायनिक खतावर 2% अवलंबून आहे.
हं.
त्यानंतर भौतिक सुपीकता, जमीन खोलवर नांगरट व्हायला पाहिजे, जमीन भुसभुशीत पाहिजे, तर पिकाची मुळं खाली सुटतील.
हं.
मग पलटीनं 2-2 वेळेला नांगरायचं सुरू झालं. जिथं खडक लागेल तिथं ब्लास्टिंगनं उडवून ते काढून टाकून जमीन माती भरायची चालू केली.
भुसभुशीत. हं.
माती मिळेल तिथनं आणून शेतात टाकायला चालू केली. शेणाच्या स्लरी आणून शेतात सोडायला चालू केल्या.
हं.
जैविक खतं आणून सोडायला चालू केली. कारखान्यानं एक खूप चांगलं केलं, गांडूळ खताचा प्रोजेक्ट चालू केला.
हं.
शेतकऱ्यांना अजून तिची किंमत कळेना.
कुठल्या कारखान्यात? तुमच्या भित्री त्याचाही फायदा झाला.
बिद्री कारखान्यानं हो, मी प्रत्येक वर्षी 101 बॅग गांडूळ खताच्या आणतोच.
हां.
माझ्याकडे एवढं शेणखत असून देखील.
म्हणजे हा एक चांगला प्रयोग आहे, खरं शेतकऱ्यांना तिथपर्यंत अजून पोहोचता येत नाही, त्याचं महत्त्व कळालं नाही.
का त्याला काय आहे, प्रत्येक वर्षी प्रत्येक गावातले 10 शेतकरी निवडून त्यांना आम्ही असा, सर्जेराव देसाई ओव्हरशेअर होते, आम्ही असा बिद्री कारखान्याला असा प्लॅन केलेला की ह्याच्यावर पावसाळ्यात सगळा शेती ॲग्रिकल्चर स्टाफ रिकामा असतोय, एक दालन रिकामं करायचं मोठंच्या मोठं, दररोज 4 प्रत्येक गावातले 10-10 शेतकरी असे 100 शेतकरी आणायचे, त्यांची जेवायची व्यवस्था करायची, फिल्म करायची आणि त्यांना पूर्ण ट्रेनिंग द्यायचं.
हं. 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 हं.
त्या 4 महिन्यात दर महिन्याला एक दिवस त्यांना आणायचं, असं 4 महिन्यात 4 वेळेला त्यांना आणायचं.
हं.
त्यानंतर त्यांची जमीन नांगराच्या वेळेला आमचा माणूस गेला पाहिजे, नांगरलं काय, त्यानंतर कुळवाच्या पाळ्या दिल्या काय, त्यानंतर कंपोस्ट खत, गांडूळ खत विस्कटलं काय, सगळं करवून घ्यायचं.
हं. हं. हं.
कारखान्याची एक 50 बायकांची टीम करायची, त्याला कारखान्याची नर्सरी करायची.
हं.
ही नर्सरी त्या 10 लोकांच्यावर कारखान्याच्या टीमनं लावायची, त्यांना पैसे द्यायचे
चल. हं.
आणि लागणी बसून तोडणीपर्यंत त्याच्याकडनं प्रत्येक गावात 10 प्लॉट करून घ्यायचे. हे 10 प्लॉट ज्यावेळेला सॉलिड येतील त्यावेळेला गाव सुधरेल, बघेल आणि सुधरेल.
सगळी हां, ती पण करायला लागतील, सगळी करायला लागतील.
फक्त सांगून आता राहिलेलं नाहीये, करून घेणं गरजेचं आहे.
हां, करून दाखवावं.
हा, ठीक आहे, काय चालत नाही, शेतकऱ्याचं खूप नुकसान होतंय, खूप नुकसान होतंय.
बरोबर. खूप नुकसान होतं.
मग
18 नंतर 2018 नंतर परत रिव्हर्स केलं.
काय आहे, ऊस एक कॅश क्राफ्ट आहे, आपल्याला सोडून चालणार नाहीये.
हं.
शेतकऱ्यानं आपल्या जमिनीच्या 3/4 भागात ऊस करावा, 1/4 भागात जनावरांची वैरणच करावी.
हं.
तुम्ही जनावरं पाळल्याशिवाय ऊस चांगला येणार नाही, ऊस केल्याशिवाय पैसे आर्थिक सोबतता येणार नाही.
हं.
माणसाला जगायचं झालं तर त्याला अन्न लागतंय, अन्न जमिनीत पिकतंय, जमीन सुपीक व्हायचं झालं तर त्याला खत लागतंय आणि खत जनावर देते.
हं.
हा ट्रँगल आहे.
हं.
यातनं जनावर काढून गेलं, जमिनीची सुपीकता ढासळली की माणसाला अन्नच मिळणार नाही.
हां, हां.
त्यामुळं जगात जनावर ही पाळावायच लागतील. तुमच्याकडे किती जरी सोबतता, किती पण पैसे आले तर शेतकरी जो असेल त्याला जनावर हे पाळावंच लागेल.
हं.
की जर शेतकरी आळशी झाला तर तो कर्ज काढत राहणार आहे,
हं. शेती विकायला सुरू करणार मग.
शेती विकायला सुरू करणार आहे आणि ज्यांच्याकडे इंडस्ट्री तीच लोक शेती घेणार आहे. किंवा
ॲक्च्युली हे फार वेगळे चर्चेचे मुद्दे आहेत. शेतकरी मित्रांनो, याच्यातनं मला एक गोष्ट तुमच्यासमोर आणायची होती की शेती हा एक असा व्यवसाय आहे की ज्याच्यामध्ये इतर व्यवसायांच्या सारखं मार्गदर्शन घ्यावं लागतं, ट्रेनिंग घ्यावं लागतं, त्याच्यातलं ज्ञान घ्यावं लागतं आणि ते घेतल्यानंतर पुढं काय त्याचं रिझल्ट्स येतात ते आता किल्लेदार साहेबांनी जी उदाहरणं सांगितलीत की त्यांनी त्यासाठी खूप धडपड केली, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्याकडे गेले, ज्यांना त्याच्याबद्दलची माहिती आहे त्यांच्यापर्यंत पोहोचलेत, त्याच्यात प्रयोग केलेत शेतामध्ये, प्रत्येक वेळी यश आलं असं नाही, परंतु ज्यावेळी त्यात अपयशाचं ते का आलं हे शोधून परत त्याची दुरुस्ती करून पुढं जात राहिलेत. आज मी तुम्हाला एक मोठी गोष्ट म्हणून सांगतो की किल्लेदार साहेब आज वेगवेगळे मोठमोठ्या इन्स्टिट्यूट्समध्ये देशभर लेक्चर्स द्यायला जातात. बाहेरच्या कंट्रीजमधली कित्येक लोक त्यांच्याकडे व्हिजिटला येतात, ते जे वेगळे शेती करतायत, दुधाचे जे वेगवेगळे प्रयोग करतायत त्याचे अभ्यास करण्यासाठी. आणि आज त्याच्याच या शेतीवरती जे आता बोलतायत, शेतीमधनं तर उत्पादन फार मोठं आहेच, या शेतीच्या जोडीला जे दुग्ध व्यवसाय करतात त्याचा एक वेगळाच आदर्श पश्चिम महाराष्ट्रात निर्माण झाला आहे.